अस्सल घरगुती मसाल्यांचे माहेरघर असलेल्या श्री महालक्ष्मी मसालेमध्ये सर्व गरम मसाले गुणवत्ता तपासणी करून केरळमधून मागवण्यात येतात. चटणी बनवण्याची परंपरागत प्रक्रिया तसेच मिरचीच्या स्वच्छतेची काळजी घेऊन सुकवण्यात येते. चटणी घरगुती पद्धतीने ऑर्डरनुसार योग्य दरात तयार करून मिळण्याचे ठिकाण. कांदा मसाले भाजताना विशिष्ट तापमानात भाजले जातात. याबरोबरच सर्व प्रकारच्या चटण्या, सांडगे, उन्हाळी पदार्थ तयार मिळतील. श्री महालक्ष्मी मसाले अँड ड्रायफ्रुट्स. संपर्क.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Khanapur तालुक्यातील लेंगरे येथील जिल्हा परिषद शाळेच्या रिले संघाने जिल्हास्तरीय शालेय स्पर्धेत जिल्ह्यात द्वितीय क्रमांक मिळवला. शाळेतील आयुष आशिष कोले, हर्ष अमोल शेटे, श्लोक विक्रम माने, वेदांत किरण जावीर या विद्यार्थ्यांच्या रिले पथकाने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत यश मिळवले. कमालीच्या तापमानाचा फटका बसल्यानंतरही विद्यार्थ्यांनी दाखवलेल्या खिलाडू वृत्तीचे कौतुक होत आहे. पदक मिळवणाऱ्या रिले संघाचे लेंगरे गावात जोरदार स्वागत करण्यात आले. लेंगरे येथील जिल्हा परिषद शाळेने तालुका शालेय स्पर्धेत विविध विभागात यश मिळवले होते. त्यानंतर काही विद्यार्थ्यांची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली होती. बुधवारी आणि गुरुवारी या स्पर्धा सांगली येथे झाल्या. या स्पर्धेत शाळेच्या रिले संघाने द्वितीय क्रमांक पटकावला. प्रचंड उकाडा, कमालीचे तापमान आणि प्रवास करून थकलेले विद्यार्थी असताना या संघाने धवल यश मिळवले. मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या हस्ते लेंगरे शाळेच्या संघाने पारितोषिक स्वीकारले. यशस्वी विद्यार्थ्यांचे गावात जंगी स्वागत करण्यात आले. गुरुवारी सायंकाळी शाळेच्या रिले संघ आणि शिक्षक लेंगरेत दाखल होताच गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी करीत त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी माजी उपसरपंच श्रीरंग शिंदे, माजी चेअरमन सुनील पाटील, माजी सरपंच प्रशांत सावंत, उपसरपंच राजेंद्र देशमुख, बाजार समिती संचालक फिरोज शेख, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हर्षवर्धन बागल, सुभाष शिंदे, सोसायटी संचालक अरविंद कोले, आबासाहेब बागल, साई उद्योग समूहाचे इक्बाल शेख, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष आशिष कोले, उपाध्यक्ष याकूब शिकलगार, दगडू शेटे, मुस्तफा अत्तार, अमोल शेटे, मादळमुठी शाळा मुख्याध्यापक कादार अत्तार, लेंगरे शाळा मुख्याध्यापक मोहम्मद शफी पटेल, किशोर कांबळे, समीर अत्तार हे उपस्थित होते. याकूब शिकलगार, 7 Star News, Lengare.